मुरबाडमध्ये शिवप्रतिष्ठान आयोजित सार्वजनिक शिवजयंती मंगळवारी मुरबाड खुले नाट्यगृह येथे सायंकाळी पार पडली. खुले नाट्यगृह मुरबाडमध्ये शिवजयंती साजरी केली. यावेळी हळदी कुंकू, पैठणी खेळ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर नवनीत यशवंतराव यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले. त्यानंतर लहान मुलांचे सांस्कृतिक नृत्य, गायन मनसे शहर अध्यक्ष देवेंद्र जाधव, संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष नरेश म्हाडसे यांनी आयोजित केले होते. आकर्षक असे लकी ड्रॉ 3 काढण्यात आले. आकर्षक पैठणी साड्या देण्यात आल्या. मोफत डोळे तपासणी शिबिर यावेळी लावण्यात आले होते. शेकडो महिलांनी यामध्ये भाग घेतला. या कार्यक्रमाला मनसे लोकसभेचे जिल्हाध्यक्ष शैलेश बिडवी, उपजिल्हा प्रमुख सुदाम पाटील, उपतालुका प्रमुख राजेश भांगे, उद्धव ठाकरे गटाचे संतोष जाधव, मनसेचे तालुका प्रमुख आतिश तात्या रत्नाकर, उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख संतोष विशे, शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष दीपक वाकचौरे, अजित पवार गटाचे शहराध्यक्ष मुरबाड महेश जाधव, नितीन राणे सर, प्रवीण हिंदुराव, संतोष चौधरी, गोविंद खाटेघरे, मनसेचे उपाध्यक्ष नरेश माई, मनसेचे विभाग अध्यक्ष सोमनाथ वारघडे, मनसे शहराचे शहर सचिव रुपेश खाटेघरे, खांडपे गावच्या सरपंच अक्षदा वाकचौरे, जिजाऊ संस्थेच्या कल्याण शहराध्यक्षा मीनाताई ठाकरे, योगिता शिर्के, वैशाली घरत, जयवंत हरड, सुरेश बांगर, जयवंत कराळे, घोलपताई असे अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन भरत दळवी यांनी केले. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.